आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री येथील विद्यार्थ्यांचे SSC परीक्षेत घवघवीत यश. विद्या विकास मंडळ साक्री संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री या शाळेने सन 2024-25च्या इयत्ता 10वीच्या SSC परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करत 91.32% निकालाची घवघवीत नोंद केली आहे. एकूण 173 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 158 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यामध्ये 20 विद्यार्थ्यांनी 90 पेक्षा अधिक गुण मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. यावेळी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे मुलांनी मुलींना मागे टाकत यशाची बाजी मारली आहे. रोहित विकास देवरे याने 96% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. दुसऱ्या क्रमांकावर विवेक प्रकाश वाघ 94% असून तो जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्री प्रकाश वाघ यांचा सुपुत्र आहे. तर उत्कर्ष सचिन देवरे व कार्तिक दिलीप खैरनार या दोघांनी 93.80% गुण मिळवून संयुक्तरित्या तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. या घवघवीत यशानंतर शाळेत आनंदाचं वातावरण आहे. मुख्याध्यापक DN Patil व शिक्षक वृंद यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. तसेच संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई भामरे पाटील, सचिव आबासाहेब सुरेश पाटील, उपाध्यक्ष भैयासाहेब चंद्रजीत पाटील, प्राचार्य श्री DN Patil तसेच पर्यवेक्षक NK Shinde यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या यशामागे विद्यार्थ्यांची मेहनत, शिक्षकांचे मार्गदर्शन व पालकांचे योगदान महत्वाचे ठरले असून आदर्श विद्यालयाने गुणवत्तेचा आदर्श पुन्हा एकदा सिद्ध केला आहे.
करू. मार्च 2025मध्ये झालेल्या SSC परीक्षेमध्ये सालाबादाप्रमाणे आमच्या आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवत यशाची परंपरा कायम राखलेली आहे. अपवाद मात्र यावर्षी असा आहे की ह्यावर्षी बाजी मुलींऐवजी मुलांनी मारलेली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि जे काही यावर्षी वातावरण वेगळ्या पद्धतीचं होतं, परीक्षेचं एक प्रकारचं टेन्शन होतं, पण जे विद्यार्थी नियमितपणे अभ्यास करतात त्यांना यश हमखास मिळतं, हे यावरून सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद.
MDTV news साठी प्रतिनिधी जितेंद्र जगदाळे, साक्री.